Sadhi manas या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत. खूपच धमाकेदार आणि तेवढाच तो इंटरेस्टिंग असा झालेला आहे प्रेक्षकांनो. इथे आता सत्या आणि मीरा इथे त्यांच्या खोलीमध्ये बसलेले असतात. सत्यजित इथे गणपती बाप्पाची मूर्ती बनवत असतो, तर मीरा त्याला मदत करत असते. इकडे मीराची बडबड सुरू असते, पण सत्या मात्र वेगळ्याच धुंदीमध्ये असतो. मीरा काय बोलते ह्या गोष्टीकडे त्याचं अजिबातच लक्ष नसतं. त्यामुळे मीरा मुद्दामच नाही त्या गोष्टी बोलत असते आणि तेव्हा सत्या फक्त हू हू करत असतो. आता इकडे मीरा म्हणत असते, तुमच्याकडून जर एखादी गोष्ट काढून घ्यायची असेल तर मग मात्र इथे मी तुम्हाला काहीही बोलले तरीसुद्धा तुम्ही ते मान्य कराल, हो की नाही, असं मीरा म्हणत असते. आता सत्या मुद्दा म्हणूनच त्याला एक फोन आलेला असतो. खरं तर तो फोन इथे आता कंपनीचा असतो आणि तो फोन इथे कंपनीचा आल्यानंतर इकडे मात्र आता लगेचच जो सत्या आहे तो इथे मीराला तो फोन उचलायला लावत असतो आणि मीराला तो फोन उचलायला लावल्यानंतर मीरा तो फोन आता कानाला लावून ऐकत असते. मीरा तो फोन कानाला लावून ऐकवत असते आणि ऐकवत असताना आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की इकडे आता तो मुद्दामच त्या कंपनीचा फोन आलेला असतो आणि तो मुद्दामच इथे मीराला त्रास देण्यासाठी खूप वेळ बोलत असतो. तिकडं अक्षरशः फोन कट झालेला असतो, मीराचा हात गळून आलेला असतो, पण इकडे मात्र सत्यजित काही केल्या फोन ठेवत नाही. तेवढ्यातच आता मीरा तो फोन काढून घेते आणि स्वतःच बोलायला लागलेली असते. तर त्या फोनवरती आता कोणीही बोलत नसतं, कारण ऑलरेडी कंपनीचे जे काही इन्स्ट्रक्शन्स असतात ते देऊन झालेले असतात आणि ते इन्स्ट्रक्शन्स देऊन झाल्यानंतर आता जी मीरा आहे, मीरा मात्र आता अगदीच त्याच्याकडे रागाने बघत असते. ती म्हणत असते, हे तुम्ही मुद्दामून केलेलं आहे ना? त्यावर आता लगेचच सत्या म्हणत असतो, हो हे मी मुद्दामून केलेलं आहे धूमकेतू. तेव्हा दोघेजणसुद्धा हसायला लागलेले असतात आणि दोघेजणसुद्धा हसायला लागलेले असताना आता इकडे तो म्हणत असतो, काय मग धूमकेतू, तू हे मुद्दामून केलेलं होतंस ना? मी सुद्धा ह्या गोष्टी मुद्दामून केल्या, समजलं. आता छान दोघंजणं तयार झालेले असतात, आवरलेलं असतं आणि तेव्हा तो म्हणत असतो, काय करतेस तू हे? त्यावर आता लगेचच मीरा म्हणत असते, अहो हे ना न्यूजपेपर आहे आणि हा न्यूजपेपर इथे आता आम्ही घेतलेला आहे. यामध्ये ना बघा ना असे खूप जास्त काही काही इव्हेंट्स असतात आणि ते इव्हेंट्स इथे मी आता पाहणार आहे, जिथे ह्या इव्हेंट्समध्ये डेकोरेशनच्या ऑर्डर्स असतात आणि डेकोरेशनच्या ऑर्डर्स असताना मलासुद्धा आशा आहे की मला नक्कीच कुठलं तरी काम इथे मिळू शकतं, असं इथे बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत असताना मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते. सत्या म्हणत असतो की नाही थांब, मी सुद्धा तुला इथे मदत करतो, असं म्हटल्यानंतर आता लगेचच जी मीरा आहे ती म्हणत असते, हो चालेल ना. तेव्हा इथे तो म्हणत असतो, पण हे सगळं काय करायचं आहे?
त्यावर आता लगेचच ती म्हणत असते, अहो ऑनलाईन खूप सारे कामं आहेत आणि मला आता माझ्याकरिता इथे स्वतःसाठी काहीतरी काम शोधायचं आहे आणि बघा मी सुद्धा आता काम शोधणार आणि मी सुद्धा इथे भरपूर असे पैसे कमवणार. एकदा का मला काम मिळालं आणि एकदा का मला सुद्धा भरपूर पैसे मिळाले तर मग बघा कशी मजा येणार आहे, असं मीरा इथे म्हणत असते. त्यावर सत्या म्हणत असतो, बरं बरं ठीक आहे ना, मग आपण दोघेजणंसुद्धा इथे आता शोधूयात, चल मी सुद्धा तुला इथे शोधू लागतो, असं इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच मात्र इकडे जो सत्या आहे तो ते पेपर घ्यायला बसलेला असतो. आता सत्या तो पेपर घेत असतो आणि त्याचबरोबर आता दोघांकडे एकच पेन असतो, त्यामुळे दोघांकडे एकच पेन असताना आता दोघंजणं एकच पेनला हात लावतात आणि दोघंजणं एकच पेनला हात लावत असताना आता दोघांनी एकच पेन वापरलेला असतो, त्यामुळे मीरा अगदीच त्याच्याकडे पाहत असते आणि त्याच्याकडे पाहत असताना सत्यासुद्धा तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा इथे दोघेसुद्धा बराच वेळ इथे एकमेकांच्या नजरेमध्ये हरवलेले असतात आणि बराच वेळ एकमेकांच्या नजरेत हरवल्यानंतर इकडे आता गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा गर्जना होत असतात आणि हे सगळं इथे होत असताना मात्र आता इकडे लगेचच गणपतीची स्थापना झालेली असते. इथे गणपती बाप्पा विराजमान झालेले असतात, कारण आता गुरुजी इथे आलेले असतात आणि गुरुजी इथे आल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की सगळेजण आता आरतीसाठी इथे जमा झालेले असतात. सगळेजण आरतीसाठी इकडे जमा झाल्यानंतर आता बाप्पा म्हणत असतात, खरंचच काय सुबक मूर्ती बनवलेली आहे. तेवढ्यातच आता सदानंद म्हणत असतात, हो अगदीच सत्यजितनं कसली सुंदर आणि छान अशी आकर्षक मूर्ती बनवलेली आहे, बघून असं वाटतंय की खरंचच ती अगदीच मूर्ती जी आहे ती अगदी रिअल आहे, असं इथे ते म्हणत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे ते बोलल्यानंतर आता मात्र इकडे लगेचच सत्या आलेला असतो आणि सत्या इथे आल्यानंतर तो नेहमीप्रमाणेच इथे आता निरूपाला धारेवर धरत असतो. तो म्हणत असतो, काय गं निरूपा, तुला त्रास तर होत नाही ना, तुझं जळजळाट आणि जळफळाट तरी ते होत नाही ना, असं इथे तो बोलत असतो. निरूपाचा हे सगळं ऐकून अजूनच राग वाढलेला असतो. इकडे मात्र सत्या जो आहे तो काही बोलण्याचं इथे थांबत नसतो, कारण त्याने आता इकडे जी निरूपा आहे तिचा अपमान करायचं ठरवलेलंच असतं, कारण आत्तापर्यंत निरूपाने खूप जास्त माती खाल्लेली असते आणि म्हणूनच आता तो इकडे ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत असतो. पण निरूपा मात्र काहीही त्याचं ऐकून घेत नसते. त्याचबरोबर आता इकडे त्याचे बाबा म्हणत असतात, सत्या बाद झाले, आता गणपती आहेत ना, आज दे सोडून कुठे नादी लागत बसत आहेस तू उगाचच. तर इकडे आता गुरुजी म्हणत असतात, चला मग आता आरतीची तयारी करून घेऊयात आणि शुभ मुहूर्तावर आरती होणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि त्यासोबत आता गणपती बाप्पासुद्धा इथे विराजमान झालेले आहेत. तर इकडे आता लगेचच निरूपा म्हणत असते, नवीन जोडप्याला इथे आपण आरती करायला लावूयात, असं तिचं म्हणणं असतं. ते म्हणजेच की इथे रिया आणि त्यासोबत रवी. तेव्हा ती म्हणत असते, आपण रिया आणि रवीला आरती करायला लावूयात. तेवढ्यातच आता रिया म्हणत असते, मला ना ह्या सगळ्या गोष्टीतलं जास्त काही जमत नाही, मग हे सगळं मीरा वहिनीला छान जमतं, मीरा वहिनीलाच आरती करू द्या ना. पण आता इकडे ती म्हणत असते, नाही नाही तुम्ही नवीन जोडपं आहात ना, मग तुम्हीच आरती केली पाहिजे ना. त्यावर गुरुजीसुद्धा म्हणत असतात, हो चालेल ना, नवीन जोडप्याने आरती केली तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही ते नवीन जोडपं आहात ना तर त्यामुळे तुम्ही ते आरती करू शकता असं त्यांचं म्हणणं असतं. त्यावर आता इकडे सदानंद म्हणत असतात, हो चालेल ना, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, नवीन जोडपं आहात तुम्ही तर करा आरती. बरं ठीक आहे. आता रिया आणि त्याचबरोबर रवी हे दोघेसुद्धा आरती करण्यासाठी तयार होतात आणि हे दोघंसुद्धा आरती करण्यासाठी तयार झाल्यानंतर इकडे आता गुरुजींनी आरतीला सुरुवात केलेली असते. खरं पाहायला गेलं तर आता रियाला ह्या सगळ्या गोष्टी काही जमत नसतात, कारण तिने ह्या सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत कधी केलेल्या नसतात. पण आता मात्र इकडे फक्त निरूपा म्हटलेली असते. निरूपाला असं वाटत असतं की ही सुद्धा अगदीच इथे देविकासारखी असेल. देविकाला कसं प्रत्येक गोष्टीचा मानपान हवा असतो तसंच हिचंसुद्धा काहीसं असेल असं तिला वाटत असतं आणि त्यामुळेच इथे ती तिला सांगत असते की तूच आरती घे म्हणून. इकडे आता आरतीचं जे ताट आहे ते इथे गुरुजींनी त्या दोघांच्या हातामध्ये दिलेलं असतं आणि आरतीचं जे ताट आहे ते इथे दोघांच्या हातामध्ये दिल्यानंतर आता ती दोघंसुद्धा आरतीला इथे सुरुवात करत असतात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि त्यानंतर सुखकर्ता दुःखहर्ता या पद्धतीची जी गणपतीची आरती आहे ती इथे खूपच आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये इथे सगळेजण म्हणत असतात. आता मध्येच इथे आरती करत असताना जी रिया आहे तिच्या हाताला थोडासा चटका लागतो, त्यामुळे तिचे हात अगदीच लडखडत असतात आणि तिला हे सगळं काही जमत नसतं. तेव्हाच मीरा पुढे येत असते आणि मीरा पुढे आल्यानंतर तिच्या हातातली आरतीचं ताट घेते, तिला मदत करते आणि साडीच्या पदराने ते आरतीचं ताट इथे ती घेत असते आणि स्वतः आरती करायला लागते. रियाने सुद्धा कसलेच आडेवेडे न घेता आता आरतीचं ताट जे आहे ते तिच्याकडे दिलेलं असतं. इथे देवाला शेवटी ज्याच्याकडून जे करून घ्यायचं असतं ते अगदीच त्याच्याकडूनच करून घेत असतो, हे तरी ते दिसून आलेलं असतं. इकडे निरूपाचा मात्र जळफळाट झालेला असतो. काय ही पोरं आहेत आत्ताची, एवढं मी हिच्यासाठी एवढा आरतीचा मान मिळवून दिला पण हिनं काय केलेलं आहे, हिला तर काहीच जमलेलं नाही असा इथे ती विचार करत असते. इकडे मात्र देविकाला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण आता आरती हिला मिळालेली आहे आणि मला तर माझं जे वर्चस्व आहे ते हळूहळू कमी होत चाललेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बघत असते, बोलत असते आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे तिच्या नजरेसमोर घडत असतात. आता मात्र इकडे आरती होतच असते. आरती होत असताना आता मीराने ह्या सगळ्या गोष्टींचा पुढाकार घेतलेला असतो आणि मीराने ह्या सगळ्या गोष्टींचा पुढाकार घेऊन इथे जो सत्या आहे सत्याने सुद्धा इथे बऱ्याच काही गोष्टी इथे आता केलेल्या असतात. म्हणजे आरास बनवणे, त्याचबरोबर इथे डेकोरेशन, त्याचबरोबर इथे गणपतीची मूर्ती. मीराने सुद्धा अगदीच आता उकडीच्या मोदकापासून तर इथे डेकोरेशनमध्ये सुद्धा खूप काही मदत केलेली असते. शेवटी आता इथे मीराच्या हातामध्ये ताट आलेलं असतं. मीरा एकटीच आरती करत असते. ताट आहे ते बऱ्यापैकी गरम झालेलं असतं आणि जे ताट बऱ्यापैकी गरम झाल्यानंतर आता सत्या पुढे येतो. सत्या पुढे आल्यानंतर तो सुद्धा आता इथे त्याच्या धूमकेतूला मदत करत असतो आरतीसाठी. आरतीसाठी मदत करत असतानाच आता त्याने आरती केलेली असते आणि आरती केल्यानंतर आता इथे सगळ्यांना ती आरती देत असते. सगळ्यांना आरती इथे दिल्यानंतर आता गुरुजी म्हणत असतात, आरती झालेली आहे, छान मुहूर्तावर आता गणपतीची स्थापना झालेली आहे, त्यामुळे आता तुम्ही प्रसाद वाटू शकता. तेव्हाच मीराने जो उकडीच्या मोदकाचा प्रसाद बनवलेला असतो तो उकडीचा मोदकाचा सगळ्यांना ती प्रसाद वाटत असते. तेवढ्यातच आता दारामध्ये आजीसुद्धा आलेल्या असतात, ज्या की आजी काही कामानिमित्त किंवा त्यांच्या ज्या मैत्रिणी आहेत, त्यांचा जो मंडळाचा ग्रुप आहे त्यांच्यासोबत त्या इकडे फिरायला गेलेले असतात. आता आजी आल्याबरोबरच इकडे मीराच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. तिला प्रचंड आनंद झालेला असतो. ती म्हणत असते, आजी तुम्ही आलेला आहात. त्यावरच आता ती म्हणत असते, हो आता गणपती घरामध्ये येणार आहेत आणि ही आजी येणार नाही असं कसं होईल बरं. आणि तेव्हा मीरा धावतच जाते, धावतच जाऊन आजीच्या हातामधली ती बॅग घेते आणि आजींच्या हातामधली बॅग घेतल्यानंतर त्यांना आता ती इथे घरामध्ये घेऊन येत असते. आता त्यांना घरामध्ये घेऊन आल्यानंतर इकडे सत्या म्हणत असतो, अगं आजी तू कशी आहेस, तुझा प्रवास कसा झाला. आणि त्यावरच आता इकडे आजी म्हणत असतात, अरे ते समजा ठीक आहे, मी सुद्धा ठीक आहे, माझा प्रवाससुद्धा ठीक झालेला आहे, ते आपण नंतर बोलू, पण आता हा जो गणपती इथे बसवला आहे मला त्याच्याबद्दल थोडंसं बोलू दे, मला त्याच्याबद्दल थोडंसं ऐकू दे, असं इथे आता तिचं म्हणणं असतं. तर आजी म्हणत असतात, हो माझा प्रवास आणि माझं सगळं काही व्यवस्थित झालेलंच आहे, त्याची काळजी आता कोणी करू नये. त्यावर आता लगेचच मीरा म्हणत असते, आजी तुम्ही प्रसाद घेत देते मी तुम्हाला. त्यावर आता लगेचच ती म्हणत असते, हो ते तर सगळंच काही खरं आहे आणि त्याचबरोबर मी आता कोल्हापूरहून आलेली आहे ना, मग मी आता अगोदर जाते आणि छान आंघोळ वगैरे करते. आंघोळ वगैरे केली की मग इथे मी तुम्हाला जो कोल्हापूरहून प्रसाद आणलेला आहे तो सुद्धा तुम्हा सगळ्यांना मी देते, असं म्हणून आजी आता त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये जातात. त्यांच्या खोलीमध्ये गेल्यानंतर त्या छान फ्रेश वगैरे झालेल्या असतात आणि अगदी शांततेत बसलेल्या असतात. तेवढ्यातच आता त्यांचा मुलगा तिथे येतो आणि ते आल्यानंतर इथे ते विचारत असतात, काय झालंय गं आई, अशी एवढी शांत का बसलेली आहेस? त्यावरच त्या म्हणत असतात, तुला एक गोष्ट सांगू का, पूर्वी कसं घर अगदीच गच्च गच्च भरल्यासारखं असायचं, सगळीकडे आनंदी आनंद वातावरण असायचं. त्याचबरोबर तू लहान होतास तेव्हा सगळेजण आम्ही घरातले मिळून एकत्र पूजा करायचो, सगळे विधी, त्याचबरोबर सगळ्या काही गोष्टी इथे आम्ही एकत्र करायचो. पण आता बघ ना, 3 सुना आलेल्या आहेत तुला, नातसुना आहेत आणि त्याचबरोबर इथे मलासुद्धा सून आलेली आहे. पण तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, तिघींची तोंड 3 बाजूला 3 दिशेला आहेत. मला असं वाटतंय की नाही, इथे मीच कुठेतरी कमी पडले निरूपाला सगळं काही शिकवण्यामध्ये, तिला समजून सांगण्यामध्ये. तरच ते म्हणत असतात, अगं आई जाऊ दे ना, तू ह्या सगळ्या गोष्टीचा कशाला उगाचच विचार करतेस, तुला माहिती आहे ना निरूपाचा स्वभाव कसा आहे म्हणून, आणि तू नको एवढ्या गोष्टीचा विचार करूस म्हणून. त्यावर इकडे आता मीरा जी आहे ती आजींसाठी प्रसाद आणि चहा घेऊन निघालेली असते. त्यावरच आता तुला निरूपाचा स्वभाव माहिती आहे, पण त्या म्हणत असतात, नाही रे, पण इथे मला असं वाटतं की सगळ्यांनी एकत्र यावं, सगळ्यांनी एकत्र येऊन हा सण समारंभ हे सगळं काही साजरं करावं. पण एकटीच मीरा करते, मीरा तरी किती किती आणि काय काय करणार, ह्या तुझ्या नातसुना दुसऱ्या दोघीसुद्धा सुना अजिबात काही करत नाहीत. तिकडे तुझी बायको निरूपा तिला तर काहीच घेणं देणं नसतं. पण बघ ना, इथे मला असं वाटतंय की एवढा सण आहे, सगळ्यांनी एकत्र यावं, सगळ्यांनी एकत्र येऊन सगळं आनंदी आनंद सगळं काही करावं. घरातील स्वयंपाक असो, नैवेद्य असो, त्याचबरोबर घरातील इतर कामं असो, सगळ्यांनी एकत्र येऊन केलं की किती छान वाटतं असं आता इथे आजी म्हणत असतात. हे सगळं आजींचं बोलणं आता मीराने ऐकलेलं असतं. आजींचं बोलणं मीराच्या कानावर पडतं आणि तिने ऐकल्यानंतर इथे आता मीराला खूपच मोठा धक्का बसतो की आजी खरंच किती दुखवलेल्या आहेत, आजींच्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत, नाही मला काहीतरी केलं पाहिजे असा इथे ती विचार करत असते. असा विचार केल्यानंतर इकडे मात्र हे बघ आई, तू अजिबात ह्या सगळ्या गोष्टींचा एवढा विचार करू नकोस, झाल्या गोष्टी इथे तू सोडून दे असं इथे ते तिला सांगत असतात. पण आता इकडे मात्र मीराने हे सगळं ऐकलेलं असतं आणि ती विचार करत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा मला ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता विचार केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने होत आहेत तर मला एकदा हे सगळं काही विचारलं पाहिजे किंवा आजींसाठी काहीतरी केलं पाहिजे असा इथे ती विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा तिने इथे विचार केल्याबरोबरच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की निरूपा तिथे आलेली असते आणि निरूपा इथे आल्यानंतर इथे ती म्हणत असते, काय गं इथे तू काय करत आहेस आणि त्याचबरोबर आता हा चहा घेऊन आलेली आहेस ना, चल आण इकडे, असं म्हणूनच आता मीराने निरूपाकडे चहा दिलेला असतो आणि ती किचनमध्ये गेलेली असते. निरूपा तेवढ्यातच जो आयता मीराने चहा बनवलेला असतो तो आयता चहा इथे आजींच्या खोलीमध्ये ती घेऊन जाते. आजींच्या खोलीमध्ये तो चहा बनवलेला घेऊन गेल्यानंतर इकडे आता लगेचच आजी म्हणत असतात, निरूपा काय गं तू चहा घेऊन आलीस? त्यावर निरूपा म्हणत असते, हो हो मी घेऊन आलेली आहे ना, सुनेने केलाय पण मी घेऊन आले सासूबाईसाठी. तर इकडे आता मीरा किचनमध्ये जाते आणि सत्या तिला म्हणतो, काय झालेलं आहे धूमकेतू, तू एवढी अस्वस्थ का बरं आहेस? त्यावरच आता मीरा म्हणत असते, तुम्हाला खरं सांगू का, आता आजी खूप जास्त अस्वस्थ आहेत, आजींचं वय झालंय, पण आता आजींच्या मनातील जी इच्छा आहे ती आपल्याला पूर्ण करायला पाहिजे. त्यावरच सत्या म्हणत असतो, काय आहे ते तरी सांग. आजींना असं वाटतंय की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हे सगळे सण समारंभ त्याचबरोबर नैवेद्य ह्या सगळ्या गोष्टी इथे आपण एकत्र येऊन केल्या पाहिजे असं आजींचं म्हणणं आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, पण एकत्र कोण येणार आहे? बापाची बायको कशी आहे ते तुला माहिती आहे ना, आणि ती बरं इथे तिच्या सुनांना इथे काम लावून देईल किंवा ती स्वतः बरी काम करेल असं इथे ते म्हणत असतात. त्यावरच मीरा म्हणत असते, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे माझ्याकडे एक सोल्युशन आहे. तेव्हाच काय सोल्युशन आहे असं विचारल्यानंतर मीरा हळू सत्याच्या कानामध्ये सांगायला सुरुवात करते. आता इकडे सगळे हॉलमध्ये इथे जमलेले असतात, कुणी सेल्फी काढत असतो, कुणी गप्पा मारत असतो, कुणी आता शांततेत आराम करत असतं. तेवढ्यातच सत्या आणि मीरा इकडे भांडायला सुरुवात करत असतात मुद्दामूनच. आता इकडे सत्या म्हणत असतो, अगं तुला ना ही बटाट्याची भाजी ना ती नीट बनवताच येत नाही. त्यावर मीरा म्हणत असते, अशी कशी बनवता येत नाही, त्यावर आता बघ, सुकी बटाट्याची भाजी इथे माझ्या बापाची बायको ना ती एवढं पाणी ओतायची, एवढे पाणी ओतायची की विचारूच नको, तशीच भाजी ती बनवायची. त्यावर आता मीरा म्हणत असते, काय सुक्या बटाट्याच्या भाजीमध्ये एवढं कोणी पाणी ओततं का बरं? त्यावरच आता तो म्हणत असतो, का नाही होतं ते ओततं, सुक्या बटाट्याच्या भाजीमध्ये इथे भरपूर पाणी ओततात आणि माझ्या बापाची आई ती तशीच भाजी करायची. त्यावरच आता मीरा म्हणत असते, नाही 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 नाही, काहीतरी चुकतंय, असं कोणी कुठे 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 करतं का, ते त्यांना येतच नसेल बटाट्याची भाजी. असं म्हणूनच आता दोघंजणं मुद्दामूनच भांडायला सुरुवात करत असतात, इकडचं तिकडचं बोलून भांडायला सुरुवात करत असतात. आता ह्या गोष्टी कुणाच्या पटकन लक्षात येत नाहीत, पण निरूपा म्हणत असते, हे दोघंजणं आज चक्क भांडतायत आणि हे चक्क भांडत असताना इथे मी बनवलेल्या बटाट्याच्या भाजीवरती ही संशय घेत आहे आणि असं कसं होऊ शकतं? नाही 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 नाही, माझ्या बटाट्याच्या भाजीवरती ही बनवल्यावर संशय घेते, नाही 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 नाही, मला काहीतरी केलं पाहिजे असा विचार ती इथे करत असते. इकडे सत्या म्हणत असतो, थांब थांब धुमकेतू, मी तुला कशी बटाट्याची भाजी बनवायची ना ती बनवून दाखवतो. त्यावरच आता इकडे मीरा म्हणत असते, छे, तुम्हाला कुठली बटाट्याची भाजी बनवता येणार आहे आणि तुम्ही तर इथे बटाट्याची भाजी पाणी घालून, सुकी बटाट्याची भाजी पाणी घालून कोण बनवतं, असं काही नाही आहे. त्यावरच आता इकडे सत्या ह्या सगळ्या गोष्टी बोलत असतो, तर इकडे मात्र सगळेजण त्यांची ही नोकझोक, त्यांचे हे भांडणं ऐकत असतात. सत्या म्हणत असतो, तुला माहीत नाही धुमकेतू, माझ्या बापाची आई ना ती अशीच बटाट्याची भाजी पाणी घालून बनवते. त्यावर आता लगेचच इकडे निरूपा म्हणत असते, हां मी कधी बटाट्याच्या भाजीमध्ये पाणी घातलं, मी कधी सुक्या बटाट्याच्या भाजीमध्ये कधीतरी पाणी घातलं का, हे काय चाललंय नेमकं, म्हणजे मला भाजी बनवता येत नाही असं ह्याचं म्हणणं आहे का? नाही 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 नाही, थांब आता मी दाखवतेच, मी दाखवतेच आता मला कशी बटाट्याची भाजी बनवता येत नाही आणि हे सगळे मला नावं ठेवतायत, मी काही कमी नाही आहे, मी सुद्धा ह्यांना चांगला गावरान तडका आणि गावरान इंगा दाखवते असं इथे ती बोलत असते. आता लगेचच निरूपा तिथून उठते आणि निरूपाला खरं तर किचनमध्ये जायचं असतं आणि किचनमध्ये जाऊन स्वतःच्या हाताने ती बटाट्याची भाजी ते बनवायची असते. आता लगेचच ती किचनमध्ये जाते. आता किचनमध्ये गेल्यानंतर लगेचच आता इकडे ती म्हणत असते, चल हो बाजूला, तुला काय वाटतं मला बटाट्याची भाजी बनवता येत नाही असं तुझं म्हणणं आहे का? कोणी सांगितलं, कोणी सांगितलं मला बटाट्याची भाजी बनवता येत नाही म्हणून, आणि तुझी हे सगळं करण्याची बोलण्याची हिंमत तरी झाली कशी, असं आता इथे ती चिडूनच बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी इथे चिडून बोलल्यानंतर आता मात्र ह्या दोघांचा जो प्लॅन आहे तो इथे सक्सेस झालेला असतो. ह्यांना काही करायचं नसतं, फक्त इथे आजीने सांगितल्याप्रमाणे इथे आता त्या सगळ्यांना एकत्र आणून कामाला जुंपवायचं असतं आणि सगळ्यांना एकत्र आणून काम करायला लावायचं असतं आणि आजींचं जे काही तिच्या मनात आलेलं स्वप्न आहे ते इथे पूर्ण करायचं असतं. म्हणूनच ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे सुरू असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे सुरू असताना आता मात्र इकडे पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा एपिसोड पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. काय तर इथे आता बघा सगळेजण सत्या आणि मीराच्या युक्तीमुळे कामाला लागलेले असतात. इकडे आता आजीला तो म्हणत असतो, बघितलंस ना कसे सगळेजण कामाला लागलेत, आणि त्यावरच आता इकडे आजी म्हणत असतात, हो रे अगदीच कामाला लागलेले आहेत. त्यावरच आता सत्या म्हणत असतो, ही माझ्या बायकोची म्हणजे धुमकेतूची आयडिया आहे, बघितलं ना कसे सगळेजण एकत्र येऊन कामाला लागले आणि तुझं स्वप्न पूर्ण करायचं होतं, तुला असेच सगळेजण एकत्र येऊन काम करायला हवे होते ना. तेव्हाच आजी म्हणत असतात, हो रे सत्या, खरंच तुझी बायको म्हणजेच ना अगदीच 52 कशी सोनं आहे बघ सोनं, असं म्हणूनच त्या मीराचं कौतुक करत असतात. तर आता प्रेक्षकांनो, आरती वगैरे सगळं झालेलं असतं. इथे बाप्पाला छान नैवेद्य दाखवून झालेलं असते, सगळ्यांची जेवणं झालेली असतात आणि सगळेजण अगदीच आरामामध्ये थाटामाटात इथे बसलेले असतात. सगळेजण इथे बसलेले असतानाच आता इथे सत्याचे बाबा आता घराचे कागदपत्र घेऊन आलेले असतात आणि घराचे कागदपत्र घेऊन आल्यानंतर ते सगळ्यांसमोर येऊन उभे राहतात आणि सगळ्यांसमोर येऊन उभे राहिल्यानंतर आता इथे ते म्हणत असतात, खरं तर आज खूप आनंदाचा दिवस आहे, घरामध्ये गणपती बाप्पा आले, त्याचबरोबर आपलं हे जे घर होतं, ह्या घरावरचं कर्ज होतं ते सगळं फिटलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जे घराचे ओरिजिनल कागदपत्र आहे ते सुद्धा आता आपल्या ताब्यात मिळालेले आहेत. म्हणून मी आज एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. हे जे काही घराचे कागदपत्र आहेत असं म्हणूनच आता कागदपत्र घेऊन इथे ते पुढे पुढे होत असतात. आता पुढे पुढे होत असतानाच लगेचच निरूपा समोर येते. निरूपाला हे कागदपत्र कोणाकडेही देऊ द्यायचे नसतात म्हणूनच ती पुढे येते आणि पुढे आल्यानंतर ती म्हणत असते, आणा इकडे, मी हे पेपर व्यवस्थित ठेवून देते, याची काळजी तुम्ही करू नका. पण तेवढ्यातच आता ते तिच्या खांद्याला हात लावतात आणि तिला बाजूला सरकवतात आणि बाजूला सरकवल्यानंतर इकडे मात्र निरूपाला खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो. जो नवरा आतापर्यंत तिचे एवढे लाड करायचा, सगळ्या हौशी मौशी, त्याचबरोबर आनंद, त्याचबरोबर इथे आवडीनिवडी जपायचा, तोच आज इथे तिला बाजूला करत आहे. आणि बाजूला करून हे जे काही घराचे कागदपत्र आहे ते कागदपत्र घेऊन तो मीरासमोर गेला आणि मीरासमोर गेल्यानंतर ते म्हणत असतात, मीरा आजपासून ही जबाबदारी तुझी आहे, आतापर्यंत तू हे घर सांभाळलेलं आहेस तर हे घराचे कागदपत्रसुद्धा तुझ्याकडेच ठेव आणि मला खात्री आहे, विश्वास आहे की तू हे घराचे कागदपत्र इथे व्यवस्थित सांभाळशील. सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि त्याचबरोबर इकडे आता देविका तर आवासून पाहत असते, सगळे पैसे मी दिले आणि हे कागदपत्र माझ्याकडे यायचे सोडून हे कागदपत्र इथे मीराकडे जात आहे, त्यामुळे इथे आता त्यांचा जळफळाट होत असतो. पण आता प्रेक्षकांनो, मीराकडे ठेवलेले कागदपत्र कशा पद्धतीने निरूपा आता हाताशी घेईल किंवा आता कशा पद्धतीने मीराला ह्या सगळ्या गोष्टीवर तोंडावर पाडेल का किंवा पुन्हा एकदा मीरावर असलेला सगळ्यांचा विश्वास ती डगमगायला इथे काही पुन्हा कुरापती खूपच रंजक आणि त्यासोबत इंटरेस्टिंग असणार आहे.
पाहणं करेल.
कारण आता मीरा हे कागदपत्र घेते खरी, पण कशा पद्धतीने ती जपते आणि कशा पद्धतीने निरूपा त्याचा दुरुपयोग करते हे पाहूयात येणाऱ्या पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब.